कुख्यात गँगस्टर शरद मोहोळच्या खून प्रकरणाने पुण्यातील गँगस्टर गॅसवर आले. विश्वासातील मुलांनीच पाठीमागून गद्दारी केली. सोबत राहून घात केल्याने गुन्हेगारी विश्वात कोणावर विश्वास ठेवायचा ही चिंता सतावू लागली. तर दुसरीकडे शरदच्या मर्डरचा रिप्लाय कोण देणार आणि आता कोणाचा नंबर असाही प्रश्न उपस्थित होतोय. पोलीस दलातील जाणकारांच्या मतानुसार मात्र याचा मास्टरमाइंड तिसराच असल्याची चर्चा आहे. तो म्हणजे पुढे प्रकरण पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. पोलीस दलातील जाणकारांच्या मताने याचा मास्टरमाइंड तिसराच आहे अशी चर्चा आहे. पुणे पोलिसांनी मात्र शहर शांत ठेवण्यासाठी चहूबाजूने सर्व शक्यता गृहीत धरून तपासाची चक्रे फिरवली आहेत. त्यामुळे विश्वासातील मुलांकडून होणारी गद्दारी आणि पुणे पोलिसांच्या ॲक्शन यामुळे शहरातील गँगस्टर आणि गुन्हेगारी गॅसवर आहेत. पुण्यातील कुख्यात गँगस्टरपैकी एक असलेल्या शरद मोहोळचा त्याच्याच विश्वासातील मुन्ना पोळेकरने गोळ्या झाडून गेम केला. त्यामुळे आता पुन्हा पुण्यात गँगवार भडकणार का असा प्रश्न उपस्थित झालाय. शांत पुण्याचा पूर्व इतिहास पाहता शहरात दोन प्रमुख टोळ्या म्हणजे माळवदकर आणि आंदेकर टोळी होय. त्यानंतर इतर टोळ्यांचे प्रस्थ सुरू झालं. पुण्यातील पहिली टोळी असलेली माळवदकर टोळी आता संपुष्टात आली आहे. मात्र गेल्या काही वर्षात पुण्यात गजानन उर्फ गजा मारणे, संदीप मोहोळ, शरद मोहोळ, बाबा बोडके, विठ्ठल शेलार, गणेश मारणे, सचिन पोटे या टोळ्यांची नोंद पोलीस दप्तरी आहे. पोलिसांकडून टोळ्यांवर लक्ष ठेवलं जात असले तरी त्यांच्या बंद दारा आडूनच्या हालचाली सुरूच असल्याची माहिती काही जाणकार पोलिसांना आहे. दरम्यान संदीप मोहोळचा खून झाला आणि त्यानंतर चालक असलेल्या शरद मोहोळने टोळीची धुरा हाती घेतली. काही वर्ष शरद मोहोळचं नाव पुण्यात मर्यादित होतं, परंतु त्यानंतर त्याची ओळख राज्यात व संशयित दहशतवाद्याच्या खुनाने देशभरात पोहोचली. पुण्यातही त्याचं वलय वाढत गेलं. राजकीय पक्ष जवळ केल्याने तर तो आणखीनच मोठा झाल्याचं दिसत होतं. टोळी प्रमुख व टोळ्या शांत असल्याचं वाटत असताना अशा परिस्थितीत शरद मोहोळचा गेम झाला, तोही त्याच्यासोबतच्या मुलांकडून. त्यामुळे टोळी प्रमुख एका घटनेने गॅसवर आले. मुन्ना पोळेकरचं नाव समोर आल्यानंतर सर्वच गँग प्रमुखांचे धाबे दणाणले. एरवी घराबाहेर पडताना पाच पंचवीस मुलांचा गराडा सोबत घेऊन निघणारे गँगस्टर आता या गराड्याकडे संशयाने पाहू लागले. कारण कायम या गँगस्टरच्या भोवती या मुलांचा पहारा असतो, तेच यांचे सुरक्षारक्षक देखील असतात. परंतु त्यांच्यातील आपल्याला कुणी संपवू शकतो अशी भीतीही आतापर्यंत या गँगस्टरला नव्हती. यापूर्वी इतिहास देखील तसा नव्हता. मात्र एका शरद मोहोळच्या खुनाने या सर्व शक्यता आता गृहीत धरल्या जाऊ लागल्या. आता कोणाचा नंबर? शरद मोहोळच्या खुनानंतर आता कोणाचा क्रमांक लागणार अशी चर्चा गुन्हेगारी विश्वात आहे. संदीप मोहोळच्या खुनानंतर शरद मोहोळ यांनी समोरची टोळी संपवणार असा पण केला होता, परंतु आता शरद मोहोळच्या खुनाचा बदला घेतला जाणार का, तो कोणाचा घेतला जाणार आणि कोण घेणार याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता कोणाचा क्रमांक लागणार की एका खुनाने शहर शांत राहणार हे पाहावं लागणार आहे.